हे आहेत आमचे गेवराईचे भाग्य विधाता आणि माजी नगरसेवक आणि बंडू शेठ मोटे यांचा परिचय द्यायचा म्हणजे यांचं सध्याचं जीवन आणि मागचं जीवन, एक 14 वर्षापूर्वी ते माऊलीच्या सानिध्यात नव्हते आणि 14 वर्षापासून माऊलीच्या सानिध्यात आलेले आहेत. आणि त्यांनी स्वतः नाही येता अनेक मित्र जोडविले. थोडेफार नाही तर जर पाहायला गेलं तर श्रीकृष्णासारखी भूमिका दादांनी आतापर्यंत निभावलेली आहे. श्रीकृष्णाला दोन मित्र होते, एक मित्र होता अर्जुनासारखा आणि एक मित्र होता सुदामासारखा. पहिला मित्र म्हणजे अर्जुनासारखा. अर्जुनासारखा मित्र म्हणजे त्यांचा जयभाऊ आहे. जयभाऊ सारख्या माणसांना सुद्धा आज त्यांनी वारीमध्ये ओढून आणलं, कारण की हे मित्रत्व, मित्रप्रेम सगळ्यात मोठं प्रेम असतं. आणि दुसरा मित्र म्हणजे सुदामा. सुदामा एकदम लंगोटा यार होता, पण तो परिस्थितीने कुठंतरी हे होता. तर आज मी काही आजूबाजूला दादाविषयी काही चर्चा ऐकल्या. दादाच्या ट्रॅक्टरवरचे ड्रायव्हर किंवा आमच्या गावातला गजू गायकेसारखा मुलगा यांच्यासारख्या मुलांना सुद्धा दादांनी खूप प्रेरित केलं. दोन धामसारखे धाम दाखविले. त्याच्यानंतर माऊलीच्या सोहळ्यामध्ये अनेक अशा 100 ते 150 मुलांना स्वतः घेऊन आले आणि प्रवृत्त केलं. तर एवढं मोठं काम दादाचं बघून खरंच हृदय भरून यावं एवढं मोठं काम आहे दादांचं. कारण की आज दादा माऊलींची 750वी सोहळा आहे, हे म्हणजे खूप महत्वाचा क्षण आहे.
16.
आणि ह्या क्षणामध्ये आज तुमचं मी काही काही नाही, आपलं एक साधक बाधक आपल्याला चर्चा करायची आहे. आज दादा तुम्ही किती वर्ष झाले सोहळ्यामध्ये येतात?
2014 पासून मी सोहळा सुरू केला. 12वं वर्ष आहे माझं सोहळा.
वा, 12 वर्ष म्हणजे एक तप मानलं जातं, एक तप मानलं जातं. तुमचं एक तप पूर्ण झालं. दादा, तुम्हाला माऊलीचा इतका आशीर्वाद लाभला असेल की बाबा माझ्या मते तुमच्या ज्या छोटे मोठे जे स्वप्न आहेत ते निश्चितच पूर्ण झाले असतील. मी तुम्हाला आणखीन एक सांगू इच्छितो. हे सोहळा म्हणजे ज्या सुखाकारणे देव वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. जो देव आहे ना त्याला वैकुंठात सुद्धा थांबू वाटलं नाही, त्याला संत मंडळीत राहावं वाटलं. आणि तुमच्यासारखे माणसं आणखीन त्या सानिध्यात आले तर सामान्य जे वारकरी आहेत त्यांना आणखीन प्रेरणा निर्माण झाली. दादा, मला आणखीन एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की बाबा तुमचा 14 वर्षाचा अनुभव, 12 वर्षाचा अनुभव कसा आहे वारीविषयी आणि तुम्ही येणाऱ्या पिढीला काय सांगू इच्छिता वारीविषयी?
12 वर्ष. नाही, एक तरी वारी अनुभव आहे सगळ्यांनी, प्रत्येकाने. असं वाटतं मला प्रत्येकाने यावं.
वा.
बाकी ज्याच्या त्याच्या आपल्या आपल्या कामानुसार वेळ काढून लोक येतात, पण मला आमचे भाऊ, मोठे भाऊ, आमचे बंडू भाऊ मोठे यांनी मला खूप प्रेरित केलं आणि सतीश मामा चव्हाण आणि त्यांच्याच वारीत आम्हाला दोघांचं सहकार्य खूप लाभलं, त्यामुळे ही वारी सुस्कर झाली अशी.
बर. बर. वा. वा.
हां,
वा. दादांचं म्हणणं असं आहे की वारीत आलो तर चांगल्या लोकांच्या भेटी झाल्या. म्हणजे आज दादा जर पाहायला गेलं ना, उत्तर प्रदेश जर म्हणलं तर देवभूमी मानली जाते. तिथं भगवान श्रीकृष्णाचा अवतार झाला, भगवान रामाचा अवतार झाला, अनेक अशा देवांचे अवतार झाले उत्तर भारतामध्ये. पण माझी महाराष्ट्र भूमी ही संत भूमी मानली जाते आणि आज संत भूमीचे दर्शन जर घ्यायचं असेल तर निश्चितच वारीतच यावं लागतं.
संतांचे वारीचं सोहळा.
तर तुम्हाला ह्या 14 वर्षामध्ये कोणत्या कोणत्या चांगल्या संतांचा लाभ भेटला आणि त्यांच्यापासून तुम्ही प्रेरित झालात?
नाही, आता संत म्हणण्यापेक्षा बाकी संतांचं नाही सांगता यायचं, पण हबप ऋषितुल्य आपले पंडित महाराज क्षीरसागर यांच्याच सानिध्यात मी 12 वाऱ्या केल्या.
वा. वा.
हां, पंडित महाराज क्षीरसागर संगच 12 वाऱ्या केल्या. बाकी अनेक संत असं भेटतात, पण जसं पंडित महाराजांचं प्रेम आहे त्या प्रेमाखातर ॲटोमॅटिक माणूस जुळला जातो त्यांच्याबरोबर.
बर. खूप चांगलं उत्तर दिलं. पंडित महाराज हरिभक्त पारायण पंडित महाराज क्षीरसागर म्हणजे आज आळंदीमधलं रत्न आहे, आळंदीमधलं रत्न आहे ते. काय असतं माहितीये का आज दादा, परीस आज नीता अंबानी 1 लाख रुपयाची कपात चहा पिते तर रोज वेगळी साडी बदलिते, हे सगळ्यांना माहिती आहे.
परीस आहे, परीस.
पण त्या नीता अंबानीचं काय आतमधलं रहस्य हे कोणालाच माहित नाही. नीता अंबानी एक हिऱ्याची पारख करणारी एक महिला आहे. हिऱ्याची जर पारख करायचं असेल तर नीता अंबानीला जाऊन विचारा, ती हिऱ्याची पारख करते. तसे आपले भाऊ म्हणजे एक हिरा आहेत आणि ते हिऱ्याची पारख तुम्ही केली, निश्चितच आनंद वाटला. आणि दादा मला आणखीन एक तुम्हाला असं विचारावं असं वाटतं की बाबा तुम्ही तर स्वतः आलात, तुम्ही तर स्वतः आलात, पण इतर लोकांना सुद्धा घेऊन येण्याची प्रेरणा तुम्हाला कशी निर्माण झाली?
इतर लोकांना म्हणण्यापेक्षा माझी जवळची मित्र कंपनी सुरुवातीला आम्ही चालू केली, राजाभाऊ बेदरे आम्ही, नंतर कालांतराने त्यांची तब्येत खराब झाली त्याच्यामुळे ते नाही आले. तर मग इतर मंडळी आमचे बडाईत साहेब आहे, किटकुले साहेब आहे, ठाकरे साहेब आहे, रितेश ठाकरे म्हणून, हे पण अमरावतीहून माझ्या संग वारीत येतात.
वा.
हां, म्हणजे लांब लांबचे लोक मित्र कंपनी एकदा झाली तर मी त्यांना म्हणतो एकदा एक तरी वारी करा तुम्ही, बाकी मग तुम्ही पुढच्या वेळेस या नका येऊ, पण एक तरी वारी करा. आयुष्यात येऊन माणसाने एक वारी करावी अशी माझी कायम सगळ्याला सांगणं असतं. कारण वारी ही माणसाला जगायचं शिकवते.
वा.
तुम्ही कुठेही राहू शकता, कुठेही झोपू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला आयुष्य आरामची गरज नाही किंवा मोठा बंगलाच पाहिजे, AC पाहिजे, फॅन पाहिजे, लाईट पाहिजे, याची काही गरज नाही. रानावनात झोपणारे माणसं आणि आपल्याला वारी जीवन कसं जगायचं ते शिकित. एवढा मोठा एक अनुभव आहे मला.
क्या बात. दादाच्या सांगण्यातून एक स्पष्ट होतंय की जो माणूस आत्महत्या करतो ना, त्या माणसाला आत्महत्या करण्यास न प्रवृत्त करण्यासाठी वारी. म्हणजे वारीत आल्यावर जो माणसाला आत्महत्या करायची तो आत्महत्या करू शकत नाही, कारण की इथं आल्यावर तो एवढा म्हणजे सगळ्या संकटाशी इथं येऊन हे माऊलीचे भक्त जे आहेत, ऊन नाही बघत, वारा नाही बघत, पाऊस नाही बघत, सगळं काही बाजूला ठेवून, संसारिक सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पावले चालती पंढरीची वाट हे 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 करतात. आणि आणखीन एक दादाचं सांगायचं म्हणजे दादा तुमचं मी तुम्हाला पाहिलं होतं, पण इतकं जवळून पाहिलं नव्हतं आणि इतकं ऐकलं बी नव्हतं. दादांचं मला इथं आल्यावर कळलं की दादांचे मित्र असे आहेत, दादांचे जे सानिध्यात आलेत ते एक तर वाईट मार्गाला गेले नाहीत आणि जे सानिध्यात आले त्यांचं निश्चितच दादांनी भलं केलं आणि त्यांचे मित्र सुद्धा दादांसाठी काही पण करायला तयार आहे. आज अमरावतीहून येणारा माणूस एका शब्दावर वारीसाठी येऊ शकतो किंवा काही पण करू शकतो. मी सांगितलं तुम्हाला, एक मित्र म्हणजे अर्जुनासारखा भगवान श्रीकृष्णाचा मित्र होता तो, ती मित्रत्व भगवंताने स्वयं निभवली. आणि दुसरा म्हणजे सुदामासारखा. सुदामासारखा म्हणजे लहानातला लहान मित्र बी असेल तर ते स्वतःच्या गळ्याला गळा लावून त्याला घेऊन चालतात.
नाही, मी सुदामासारखा आहे गरीब.
नाही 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 नाही.
कृष्ण बरेच लोक आहे, मी सुदामासारखा आहे, पण आपलं चालतं हे हो. इतकी मोठी उपमा नका आपल्याला कृष्णाची त्याची.
वा वा, हे तुमचं मोठेपण आहे दादा.
हो सुदामा
दादा हे तुमचं मोठेपण आहे. बरं दादा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. आज तुम्ही जवळपास 16-17 दिवस झाले पायी चालतात. तुमच्या आज जर पाहिलं तर जवळपास 12 किलोमीटर चालून आलेला आहे. थोडा सुद्धा थकवा वाटत नाही.
नाही,
12 नाहीये, इथून मोर 4 किलोमीटर पंढरीस पांडुरंगाचं मंदिर आहे, तिथं जाऊन कळस दर्शन घेऊन आलात.
कळस दर्शन घेऊन आलो.
म्हणजे हे 12 आणि 4 16, 16 आणि 4 20 किलोमीटर चालत आलात, थोडा बी थकवा नाहीये. मी तुम्हाला हे विचारू इच्छितो किंवा त्या पंढरीस पांडुरंगाला तुम्ही तुमच्यासाठी आणि तुमच्या गावासाठी, तुमच्या तालुक्यासाठी, तुमच्या जिल्ह्यासाठी, नवे नवे महाराष्ट्रासाठी काय मागणी करू इच्छिता?
नाही, आता नवीन नवीन महाराष्ट्रात काय मागू आपण? जगात शांती लाभो, बाकी काय मागणार आपण? आपण देवाला काय मागणार?
दादांचं म्हणणं आहे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईला आवडी हिची माझी सर्व जोडी. देवा मला द्यायचंच असेल तर एवढंच दे, फक्त तुझा विसर पडून देऊ नको. जोपर्यंत पायात ताकद आहे तोपर्यंत तुझी वारी घडून दे, आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुझा
नामस्मरण.
विसर पडून देऊ नको, एवढीच मागणी आहे दादांची. खूप दादा तुम्हाला बोल आमच्या हरिओम यूट्यूब चॅनलवर तुम्ही आलात, तुम्हाला आपल्या साधक बाधक चर्चा झाली, आपल्याला खूप काही असं विचारायचं होतं बाहेरचं, पण आज आपण एक वारीविषयी काहीतरी मुद्दा घेतला होता, त्याच्याविषयीच आपल्याला काहीतरी बोलायचं होतं. दादा तुम्ही खूप असे चांगले व्यक्तिमत्व आहात, कारण की तुमच्या संग जो बी मित्र तुमच्या जवळ जो बी माणूस येईल तो तुम्ही पारखूनच जवळ करतात आणि निश्चितच त्यांच्यासोबत तुम्ही आपल्या म्हणजे माणसाला मन दोन असतात, त्या मन मन आंतरमन बाह्य मन, त्या मनात एक घर करून ठेवतात. त्याच्याविषयी आज मोठा एवढे मोठे जे भाऊ सारखे मित्र तुम्हाला लाभले, हे सगळे मित्र तुम्हाला लाभले, असेच तुमचे मित्र अनेक लाखो निर्माण हो आणि तुमची भावी आयुष्यामध्ये जे छोटे मोठे स्वप्न आहेत, मोठे मोठे स्वप्न आहेत ते पूर्ण करो. पंढरीस पांडुरंग एवढंच तुम्हाला सदिच्छा देतो. तुमच्या भावी कामाला शुभेच्छा. तुम्ही आमच्या चॅनलला आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.